परिस्थिती फार वाईट आहे, पण आम्ही गरिबीतून पण त्याला शिकवित आहोत.
भावना असेल काय सांगा?
आई वडिलाची आजोबाची भावना म्हणजे आहे, त्यांना आनंद इतका झालाय की त्याचा काही विषयच नाही. पण ते पण
नमस्कार, आज आम्ही पोहोचलो आहोत की परभणी जिल्ह्याच्या सोनपेठ शहरातील लहुजीनगर ह्या ठिकाणी. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये एक नावलौकिक केलं सोनपेठ तालुक्याचं, ते ते आपल्या समोर जे दिसत आहे मुलगा, ते वरपुडकर शाळेतील सायन्स फॅक्ट फॅक्ट आहे, त्याचं नाव आहे अ, र- रोहन चव्हाण. तर जाणून घेऊ की तो कुस्ती स्पर्धेमध्ये प्रथम आला आहे, तर काय सांगाल?
मला तर आनंद होतच आहे. पुन्हा माझे घरचे आई वडील हे सर्व आनंदात आहेत. पुन्हा अजून पुढे मला शिक्षणासाठी पाठवणार आहेत बाहेर तालमीला, हे अजून सपोर्ट करतील. पुन्हा तसेच आपले आमदार राजेशदादा विटेकर यांचा पण कॉल आलता, शुभेच्छा दिल्या. अजून आपले चंद्रकांतजी राठोड साहेब माजी नगराध्यक्ष यांचा पण कॉल येऊन गेला, त्यांनाही शुभेच्छा दिल्या. आपल्या वरपुडकर कॉलेजमध्ये सत्कार करण्यात आला परमेश्वररावजी कदम यांच्या हाती.
बरं रोहन दादा, आता सर्वत्र पाहिलं तर तुमचे जे चव्हाण परिवार आहे, चव्हाण परिवारामध्ये मला वाटतं तुझं पहिल्यांदा प्रथम एक तालुक्यावर तू बाजी मारली कुस- कुस्ती स्पर्धेमध्ये, पुन्हा जिल्हा लेवलवर गेला. बरं, सर्वत्र हे परिवारामधून कौतुक होत आहे, त्याबद्दल काय सांगा?
म्हणजे आमच्या परिवारात पहिल्यांदा नावलौकिक करणारा मीच आहे आणि तालुका स्तरावर पण माझा प्रथम क्रमांकच आला आणि जिल्ह्यावर पण आला. आई वडील हे सर्व आनंदात आहेत, सगळं गाव आनंदात आहे, सगळं भरभरून शुभेच्छा देत आहेत. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
बरं, जे ती ज्या कॉलेजमध्ये तू शिक्षण घेतो, मला वाटतंय कैलासवासी रमेश वरपुडकर ह्या महाविद्यालयामध्ये सध्या तुझं शिक्षण चालू आहे. त्या शाळेमध्ये शाळेमध्ये जे की संस्था चालक असतील परमेश्वररावजी कदम साहेब, अं, त्यांनी ते- त्यांनी तुझा सत्कार वगैरे केला, सन्मान केला. पण शाळेतील ज्यावेळेस एखादा मुलगा ते समोर येतो, त्यावेळेस जे ज्यावेळेस जे सन्मान आणि सत्कार घेतो त्यावेळेस अं, काय कौतुक वाटतं, काय सांगाल?
काय म्हणजे सर्व कॉलेजमध्ये आपण अभिमानास्पद आपला सत्कार होतो, हे अभिमान वाटतं एक, आपण कुठंतरी काहीतरी केलंय, सर्वजण आपला सत्कार करायले हे ते बघून अभिमान वाटतंय.
बरं, आईची आणि वडिलाची आणि आजोबाची काय भावना असेल, काय सांगा?
आई वडिलाची आजोबाची भावना म्हणजे आहे, त्यांना आनंद इतका झालाय की त्याचा काही विषयच नाही. पण ते पण आधीपासून मला सपोर्ट करतात हे ते, पण आधीपासून मी कुस्ती हे खेळत होतो, त्याबद्दल त्यांना पण खूप भारी वाटतंय.
बरं, आता पुढची तयारी काय आहे तुझी? ते तू- तुला पी एस आय व्हायचंय, पी एस आयची परीक्षा देणार आहे का पोलीस व्हायचंय का पुढील आणखीन काय व्हायचंय तुला, काय सांगा?
नाही, अजून पोलिसाची तयारी करायची आहे, I P एसची तयारी करणार आहे, त्याबद्दल अजून बोलतो तुम्हाला.
नाही, आता तू तू जे तुझा जो फॅक्ट आहे ते सायन्स फॅक्ट आहे. सायन्स फॅक्टमध्ये आहे ना बरेचसे म्हणजे सायन्स फॅक्ट घेतात त्यावेळेस काय माहिती आहे, कोणी डॉक्टर होतं तर कुणी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे ते- त्यामध्ये म्हणजे डॉक्टर होण्याची जास्त शक्यता असते. आता तू तुझं जरी अं, आपलं सोशल सायन्स म्हणल्यावर म्हणजे की विज्ञान विज्ञान हे जर तुझं फॅक्ट जर हे जर असेल तर बरेच जण त्यामध्ये आहे ना डॉक्टर होण्याची शक्यता असते, पण तू डॉक्टर साईडला जातील का अं, स्पर्धा परीक्षेच्या साईडला जातील काय?
मी स्पर्धा परीक्षेच्या साईडला जाईल, डॉक्टर हे नाही, फक्त स्पर्धा परीक्षा I P S P S I या पोलीस भरतीसाठी तयारी करणार आहे आता इथून पुढे.
बरं, तुला जे नेटची परीक्षा असते माहिती का, नेटच्या परीक्षेमध्ये वगैरे तयारी करायची काय सांग?
नीटच्या परीक्षेत नाही करायची तयारी.
नाही, नेटच्या परीक्षेमध्ये तयारी केली तर आणखीन तुला आहे ना म्हणजे बेनिफिट भेटेल की नेटच्या परीक्षेमध्ये तू जर चांगले मार्क घेतले तर ज्या ठिकाणी तुला आहे ना स्पर्धा परीक्षेमध्ये जायचं किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये एखादा फॉर्म भरला तर तुला आहे ना त्या ठिकाणी लवकर सवलत भेटेल आणि अं, तुझा फॉर्म सिलेक्ट होईल, काय सांग?
स्पर्धा परीक्षेत मला आधी आधीपासूनच इंटरेस्ट आहे पोलीसमध्ये, डॉक्टरमध्ये मला इंटरेस्ट नाही आधीपासूनच, त्यामुळे मी स्पर्धा परीक्षेत तयारी करून डायरेक्ट I P S हे ह्या जॉईनिंग होणार आहे, तयारी करणार आहे.
बरं, आता सर्वत्र जे की सोशल मीडियावर पाहिलं तर सर्वत्र जे की तुझ्या मित्रमंडळीनं स्टेटस वगैरे ठेवले तुझ्या नावाचे, किंवा तुमचे हे जे लहुजीनगर आहे सोनपेठमध्ये, लहुजीनगरमधील सर्व म्हणजे मित्रांनी वगैरे अं, तुझा सत्कार वगैरे केला केला तर त्याबद्दल सर्व मित्र कंपनीला काय मेसेज देतील?
तुमचं सर्वांचं असंच प्रेम राहू द्या, अशीच पाठीशी माझ्या राहा, इथून पुढे पण अजून मी प्रगती करील. तुमचा सर्वांचा मनापासून आभार.
बरं, तुमच्या मुलाला अं, तुमचा मुलगा जे आहे का ते सायन्स फॅक्टमध्ये शिकतो. सायन्स फॅक्टमध्ये ज्यावेळेस मुलगा जातो का त्यावेळेस अं, मुलाचं म्हणजे स्वप्न असतं की डॉक्टर व्हायचं बऱ्याच मुलाचं, पण तुमचा मुलगा सायन्स फॅक्टमध्ये पण असताना तुमचा मुलगा बो- बोलतो की मला पोलीस व्हायचे, निश्चितच पोलीस तुम्ही बनवणार नाही.
शंभर टक्के तरी जर मला म- तरी स्वतः तयारी केली असेल तर पोलिसांना काही आम्ही लागलं तर आम्ही आम्ही तयार आहेत त्याला खर्च करण्यासाठी.
बरं, सर्वत्र नातेवाईकामध्ये तुमच्या चव्हाण परिवारामध्ये तुमचा मुलगा प्रथमच म्हणजे पहिला आला आहे, अशा परि आ- आ- ह्याच्या अगोदर कोणी चव्हाण परिवारामध्ये जिल्ह्याच्या किंवा तालुक्याच्या पातळीवर गेलंय का?
नाही, आता परिस्थिती बेकार आहे सगळी समाजाची, म्हणजे समाज आमचा लय गरीब गरीब आहे. तर आता जो आम आतापर्यंत सोपीमध्ये कोण नाही, पहिला मुलगा आहे माझा.
बरं, सर्वत्र सोशल मीडियावर जे की आपल्या अं, पाथरी विधानसभेचे आमदार असतील, जे की विधान परिषदेचे अं, राजेशदादा विटेकर, त्यांनी पण तुमच्या मुलाला कॉल लावून तुम्हाला फोन लावून सर्व परिवाराचे म्हणजे अभिनंदन केले आणि शुभेच्छा दिल्या. जे की माजी नगराध्यक्ष चंद्रकांतजी राठोड असतील यांनी पण शुभेच्छा दिल्या, परमेश्वर कदम साहेब असतील वरपुडकर शाळेचे, त्यांनी तुमच्या मुलाला बोलून सत्कार सन्मान केला, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
मला प- आमचे आदर प- परमेश्वरराव कदम याचा फोन आला, म्हणजे तुमचा मुलगा पहिला आला म्हणले. त्याच्यानंतर आमचे राठोड साहेबाचा फोन आला, अरे तुझा मुलगा पहिला आला म्हणले. आणि आमचे आदरणीय आमदार साहेब राजेदादा इटेकर ह्याच्यावरून फोन आला मला.
बर बर सर्व ह्या पुढाऱ्यांचे फोन आले तुम्हाला. बर, तुमचा मुलगा ह्याच्यामध्ये प्रथम जर नावलौकिक जर झाला झाला नसता तर निश्चितच ह्या पुढाऱ्यांनी तुम्हाला फोन लावले असते का, काय सांगा?
नाही, फोन तर लाव कोणी लावलं नसतं, फक्त त्यात माझ्या मुलामुळं मला त्याची फोन आली.
म्हणजे तुमच्या मुला तुमच्या मुलाचं ते सर्वत्र जे कौतुक होत आहे, हे कौतुक सर्वत्र म्हणजे म्हणजे सर्वत्र तालुक्यामधून, शहरामधून, तुमच्या नातेवाईकामधून जे कौतुक होत आहे, आज तुमच्या चेहऱ्यावर पण हास्य दिसत आहे, काय सांगा?
नाही, त्याच्यामुळेच हास्य आहे ना, माझ्या मुलामुळेच माझ्यावर हास्य जे आहे आमच्या कुटुंबावर फक्त रोहनमुळेच आहे.
ताई, तुमचा जे रोहन मुलगा आहे, हे मुलगा तुमचा आहे ना तालुक्यातून जिल्ह्यातून कुस्ती स्पर्धेमध्ये प्रथम आलाय, तर सर्वत्र गावामधून नावलौकिक झाले, सर्वत्र आमदार आमदार असतील किंवा नगराध्यक्ष असतील त्याला म्हणजे फोन लावून शुभेच्छा देतात, त्याबद्दल तुम्हाला काय आनंद वाटतंय?
फार आनंद वाटते सर आम्हाला.
बरं, आता तुमच्या मुलाला पुढील शिक्षणासाठी कुठं पाठवणार आहे?
ती म्हणेन तिथं पाठवायचं त्याला, जी पाहिजे जी जी त्याला त्याची इच्छा आहे ती त्याला करायची.
बर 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 तुमच्या परिवारामध्ये आतापर्यंत जे की चव्हाण परिवार आहे, तुमच्या परिवारामध्ये असा मुलगा कोणता म्हणजे अशा पोस्टवर गेलाय का, एखादा म्हणजे पोलीस झालाय का किंवा एखादी पोस्ट घेतली काय सांगा?
नाही नाही, आमचाच मुलगा आता सध्याला आलेला आहे, कुणीच नाही आलेला.
बरं, तुमचा मुलगा पोलीस होईल का?
हा होईल ना, त्याची जर असली तयारी तर होईल.
बरं, त्याला त्याला तुम तुमचा फुल सपोर्ट असेल का?
हा, आमचा फुल सपोर्ट आहे.
बरं ताई, सर्वत्र पाहिलं तर सोनपेठ तालुक्याचे जे की चंद्रकांत राठोड साहेब असतील किंवा आमदार राजेशदादा विटेकर असतील, त्यांनी कॉल वगैरे करून तुमच्या मुलाला व तुमच्या परिवाराला एक शुभेच्छा दिल्या, तुम्हाला काय?